मित्रांनो, नवीन शैक्षणिक धोरण आणि शाळेच्या वेळेतील बदल. हे नवीन शैक्षणिक धोरण काय काय कोणत्या कोणत्या गोष्टी घेऊन येणार हे तर मित्रांनो काळ ठरवणारच आहे. सोबतच आजच्या सद्य परिस्थितीमध्ये जर आपण पाहिलं तर या नवीन शैक्षणिक धोरणाच्या बाबतीत विविध प्रशिक्षणं चालली आहेत. शाळेची वेळ बदलणार किंवा कुठला तरी एक CBSE course येणार किंवा काय होणार, ह्या गोष्टी आता जेव्हा त्याचं इम्प्लिमेंटेशन होईल या सत्रामध्ये त्यानंतर आपल्याला कळणार आहे. पण मित्रांनो, सध्या आपल्या वाचण्यात आली असेल ही सकाळची बातमी. दैनिक सकाळमधील या बातमीनुसार आता शाळांची वेळ सकाळी 9 ते दुपारी 4 अशा हेडच्या मथळ्याची ही बातमी या ठिकाणी आहे. आणि हे धोरण नवीन शैक्षणिक सत्र म्हणजे या 25-26 पासून लागू होणार असं या बातमीवरून एक वेध या ठिकाणी येतो. तर मित्रांनो, याचा आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर बघूया मित्रांनो दैनंदिन कामकाज. वेळापत्रकाची गोष्ट आहे, त्यामुळे दैनंदिन कामकाजामध्ये काय समावेश असणार आहे बघा. शाळेची वेळ असणार आहे सकाळी 9 ते दुपारी 3 वाजून 55 मिनिटापर्यंत शाळा ही असणार आहे. आणि या शाळेमध्ये आपण पाहतोय की दैनिक परिपाठ आणि लघु सुटी व मोठी सुटी याचा समावेशासोबतच मित्रांनो ज्या तासिका असणार आहेत त्या तासिका असणार आहे 40 मिनिटाची एक तासिका. ही 40 मिनिटाची एक तासिका म्हणजे 35 मिनिटं शिकवण्याचा कालावधी आहे आणि वरचा जो उर्वरित कालावधी आहे 5 मिनिटं, त्या हे 5 मिनिटं विद्यार्थ्यांना पुढील तासिकेची तयारी करण्यासाठी देण्यात येणार आहे. असं हे सगळं मिळून हे झाली मित्रांनो 40 मिनिटाची तासिका. तर बघा, ही 40 मिनिटाच्या तासिकेसोबतच या वर्षातले कामाचे दिवस जे असणार आहेत शैक्षणिक सत्रातील ते असणार आहेत 234. तिसरी ते पाचवीसाठी 1872 तासिका, सोबतच सहावी ते आठवीसाठी 1872 तासिका, नववी दहावीसाठी 1638 तासिका ह्या वार्षिक असणार आहेत. सोबतच मित्रांनो बघा, या तासिकेमधले भाषा प्रत्येक भाषेसाठी 200 राखीव आहेत. गणित विषयासाठी 312 तासिका राखीव असणार आहेत. विज्ञान विषयासाठी 182 तासिका या राखीव असणार आहेत आणि क्राफ्ट, कला, समाजशास्त्री इतर विषयांसाठी 156 तासिका या राखीव असणार आहेत. या पद्धतीनं कामकाज या नवीन शैक्षणिक धोरणानुसार आपलं चालणार आहे. बघा मित्रांनो, शाळा भरणार आहे सकाळी 9ला. आपण जर आता पाहत असलो तर आपली शाळा भरते ही 10:30ला. नक्कीच त्या कालावधीत आणि या कालावधीचा विचार केला तर 1 ते 1.25 तासाचा वर्कलोड या ठिकाणी वाढणार आहे नवीन शैक्षणिक धोरणानुसार. परंतु यासोबतच काही प्रश्न सुद्धा निर्माण होणार आहेत. तर ते प्रश्न बघा मित्रांनो, की दुबार सत्रातील शाळांचं कसं, ज्या शाळा 2 सत्रामध्ये भरतात, फर्निचरचा अभाव आहे, इमारतीचा अभाव आहे, त्यामुळे 2 सत्रातील शाळा या वेळापत्रकानुसार त्यांचं वेळापत्रक कसं असणार, बाहेर गावून येणाऱ्या विद्यार्थ्यांचं कसं, की बरेचसे विद्यार्थी आपण पाहतो अहिल्याबाई होळकर मोफत प्रवास पास योजना असू द्यात किंवा वैयक्तिक काही काही ॲटोनं येतात, काही काही प्रायव्हेट बसेस लावलेल्या आहेत, बाहेरगावून बरेच विद्यार्थी आहेत, त्यांचं जर सकाळी 9 वाजता शाळेत हजर राहायचं म्हटलं त्यांना घरून किती वाजता निघावं लागेल, कुठल्या समस्यांना तोंड द्यावं लागेल आणि येणारी दर शनिवारी जी सकाळची शाळा असते या सकाळच्या शाळेचं शेड्यूल कसं असेल, हे प्रश्न तुम्ही तुमच्या पुढे मांडले. पण मित्रांनो, या बाबतीत तुमच्या मनामध्ये सुद्धा असंख्य प्रश्न असतील, नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये या तुमचे प्रश्न कळवा, उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. मित्रांनो, यामध्ये काही बदल झाला तर तो बदल सुद्धा माझी शाळा माझे कार्यालय आपल्या यूट्यूब चॅनलला त्याचा अपडेट देण्यात येईल. चला, व्हिडिओला लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.